सर्वांना नमस्कार. Kala Premi मध्ये आपले स्वागत आहे. माझे Kala Premi channel आहे, सोबतच माझे जुई साडी सेंटर आहे आणि यामध्ये लेडीज गारमेंट्स, जेंट्स शर्टसुद्धा ठेवलेले आहेत मी. आणि सोबत सामाजिक कार्यसुद्धा आहे माझे, भजन मंडळ आहे. तसेच आम्ही पर्यावरणचे कामसुद्धा करतो. आंतरराष्ट्रीय पर्यावरण संस्था आहे आणि त्यामध्ये आम्ही झाडे लावणे, जगवणे याचेसुद्धा काम करतो. तसेच ह्यासोबत माझा घरगुती व्यवसाय असून रिझनेबल रेटमध्ये आणि सुंदर क्वालिटीमध्ये मी ऑनलाईनसुद्धा साड्या देऊ शकते. तर ह्या मेहंदी कलेक्शन आहे माझ्याजवळ साड्यांचे आणि ह्यामध्ये कलर आहेत. तशी 1500 रुपये प्राईज आहे या साडीची, परंतु मी 1000मध्येच देणार. खूप सुंदर अशा प्रकारची क्वालिटी आहे. सोबतच ब्लाऊजसुद्धा आहे. कॉफी कलर आहे आणि ह्यामध्ये फेंट येलो कलर आहे. खूप सुंदर अशा प्रकारचे काठ आहे बघा जरी यामध्ये आणि पदरसुद्धा खूप छान आहे असा हा पदर आहे. आणि अंगावर नेसायला हलकी अशा पद्धतीची आहे. बघा पदर किती सुंदर आहे आणि कलरसुद्धा खूप छान अशा प्रकारचा आहे कलर. हा डार्कमध्ये येतो. खूप सुंदर अशा प्रकारची क्वालिटी आहे आणि डिझाईनसुद्धा लाईनिंगची आहे आणि घातल्यानंतर अगदी खूपच सुंदर अशा प्रकारची दिसेल. हा बघा किती सुंदर अशा प्रकारचा कलर आहे.
डार्क चॉकलेटी कलर आहे आणि सुंदर अशा प्रकारचे काठ आहेत. बघा, लायनिंगसुद्धा उभे आहेत आणि अतिशय सुंदर अशा प्रकारचे साडी आहे आणि हा पदर आहे. खूपच छान हा एक प्रकार आहे साडीचा. कलर इंग्लिश कलर आहे. घातल्यानंतर अगदी खूपच छान दिसेल ही साडी. जवळजवळ सारखे सारखेच कलर आहेत, थोडा थोडा फरक आहे. खूपच छान असे पोत वगैरे आहे यामध्ये, नरम पोत आहे आणि ब्लाऊजसुद्धा यामध्ये अगदी खूप छान अशा प्रकारचे प्लेनमध्ये ब्लाऊज येईल, प्लेन, आणि ब्लाऊजला काठ अशा प्रकारचे राहतील. अशा प्रकारे ह्या मेहंदी साड्या आहेत. अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारच्या साड्या आहेत. तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि ह्या माझ्या साड्या कशा वाटल्या ते कॉमेंट करून जरूर सांगणे आणि माझ्या चॅनलला, Kala Premi चॅनलला सबस्क्राईब करणे ही विनंती. Thank you.